नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत chavlichya shenganchi bhaji. जी भाजी डब्यातसुद्धा मुलांना खूप आवडेल आणि तुम्हालाही करायला सोपी अशी chavlichya shenganchi bhaji. त्यासाठी मी इथे हिरव्यागार चवळीच्या शेंगा आणल्या आहेत. तर हिरव्या ज्या चवळीच्या शेंगा असतात त्याच खूप छान असतात, त्या गावठी असतात आणि त्याची चव खूप छान लागते. तर मी त्या आधीच मोडून ठेवलेल्या आदल्या दिवशी, कारण की मग वेळ वाचतो आणि त्यामुळे त्या धुवून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी या भाजीसाठी एक वाटण तयार करते आहे. त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली आहे आणि मिरची घेतली आहे एक आणि जिरं आणि थोडेसे चवळीचेच दाणे घेतले आहेत, त्यामुळे जरासं दाटसर होईल ते वाटण. हे वाटण घालून ही भाजी खूपच छान होते आणि तुम्ही जरा जास्त कोथिंबीर घेतली तरी चालेल. आणि थोडेसे धणे घातलेत मी आणि ते वाटून घेतलं आहे. त्यानंतर कढईमध्ये फोडणी करताना त्यात मोहरी, जिरं, हिंग आणि लसूण घातली आहे. लसणीच्या चार पाच पाकळ्या, कारण की जवळ चवळीची शेंग ही पातूळ असते, लसूण घातल्यामुळे थोडासा त्रास कमी होतो त्यामुळे. आणि कढीपत्ता घातला आहे, पण लसूण घालणं खूप ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. त्यानंतर जे वाटण करून घेतलं होतं ते सुद्धा घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे बटाटा घातला आहे. मी एकच बटाटा घेतलेला होता, कारण की चवळीच्या शेंगा जरा जास्त होत्या, त्यामुळे त्या थोडासा परतून घ्यायचं आहे. चवळीच्या चवळीच्या शेंगामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे रक्तातल्या साखरेची पातळी नियंत्रणात राहते आणि फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्राससुद्धा होत नाही, पचनक्रियासुद्धा सुरळीत राहते. चवळीमध्ये नैसर्गिक ऊर्जा देणारे घटक असतात, त्यामुळे आपल्याला छान ऊर्जा मिळते. तर बटाटा थोडासा परतून झाल्यानंतर आपण त्या चवळीच्या शेंगा ज्या मोडून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. आणि चवळीच्या शेंगा या चिरायच्या नसतात, त्या मोडूनच घालायच्या, म्हणजे त्याची चव चांगली लागते. तर त्यानंतर मी इथे घातलं आहे लाल तिखट एक चमचा. वाटणामध्ये मिरची असल्यामुळे मी एक चमचा लाल तिखट घातलं आहे आणि थोडासा गोडा मसाला जो आमच्या जेवणात नेहमीच असतो, तर तो गोडा मसाला घातला आहे. आणि थोडंसं पाणी घालून आपण झाकण ठेवून हे आता शिजवून घेणार आहोत. चवळीच्या शेंगा शिजायला जरा वेळ लागतो. तुम्ही ह्या कुकरमध्ये शिजवून घेतल्या तरी चालेल, पण मला कुकरमध्ये शिजवलेल्या शेंगांची चव एवढी काही आवडत नाही, त्यामुळे मी अशीच शिजवते. फक्त थोडा वेळ लागतो एवढंच. तर असं मध्ये मध्ये परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी आता इथे ओलं खोबरं घातलं आहे भरपूर. मी कोकणातली असल्यामुळे ओल्या खोबऱ्याचा वापर माझ्या जेवणात जास्त असतो आणि मला ते आवडतंही त्यामुळे. आणि ह्या भाजीला ओलं खोबरं खूप छान लागतं.
तर अशा प्रकारे मध्ये मध्ये पाणी घालायचं थोडंसं आणि आणि तुम्हाला ही रसदार हवी असेल तर जास्त पाणी घातलं तरीही चालेल, पण मी आज रसभाजी नव्हते करणार, मी आज सुकी भाजी करणार होते, त्यामुळे जास्त पाणी नव्हतं घातलं. तर अशा प्रकारे झाकण ठेवून हे आपण छान शिजवून घ्यायची आहे भाजी. <clears throat> या भाजीमध्ये लोहाचं प्रमाणसुद्धा खूप असतं, त्यामुळे लोहाच्या कमतरतेमुळे होणारा ॲनिमिया होत नाही किंवा अशक्तपणा येत नाही. त्वचेसाठी सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर आहे. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे त्वचेच्या पेशी चांगल्या राहतात, त्वचेला चमकदार बनवतात. हाडंसुद्धा मजबूत करण्यासाठी ह्या भाजीचा उपयोग होतो, कारण ह्यामध्ये भाजीमध्ये कॅल्शियमसुद्धा खूप प्रमाणात आहे. शरीरसुद्धा डिटॉक्स करण्यासाठी याच्या ह्या भाजीचा उपयोग होतो. शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यासाठी मदत होते आपल्याला. त्यामुळे अशा भाज्या खायलाच हव्यात आपण आणि मुलांनाही द्यायला पाहिजेत. तर आता भाजी शिजलेली आहे, त्यावर मी आता गूळ घालते आहे थोडासा चवीपुरता आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि भाजी पुन्हा एकदा ढवळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि गूळ शिजेपर्यंत भाजी तशीच ठेवू द्यायची. ही भाजी मुलांनाही खूप आवडेल, तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि करायलाही खूप सोपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.